काय भावना?
खरं तर आज सकाळीच मला ही गोष्ट समजली. या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, दुसरे आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, पक्षाचे अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब, प्रफुल्ल पटेल साहेब, या सर्वांनी माझ्यावरती ही खूप मोठी जबाबदारी ही दिलेली आहे. निश्चित प्रकारे आज सकाळी बातमी समजल्यानंतर शेवटी एका शेतकऱ्याच्या मुलाला आज कृषी खातं मिळतंय, याच्यासारखा आनंद कुठला असू शकतो. आणि निश्चित प्रकारे या माध्यमातून, या कृषी खात्याच्या माध्यमातून या राज्यातील शेतकऱ्यांना न्याय कसा मिळेल, या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये नाविन्यपूर्ण शेतीचे उपक्रम कसे राबवता येईल, यावर माझा भविष्यामध्ये भर राहणार आहे.
Incoming voice call.
एक.
मामा, कर्जमाफीच्या ह्याच्यावरनं भरपूर आरोप प्रत्यारोप केले जात आहेत, त्याकडे कसे बघता नका?
मी आजच अजून मी चार्ज पण घेतलेला, मला अजून कसलीही माहिती घेतलेली नाही. आणि कर्जमाफीचा जो विषय आहे त्या बाबतीमध्ये जो कुठला जो विषय असेल, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब ही मंडळी योग्य ती निर्णय घेतील. आणि अजून मी चार्ज घेतलेला नाही, त्यात मला अजून कुठल्याही प्रकारची मी माहिती घेतलेली नाही आणि माहिती घेतल्यानंतर निश्चित प्रकारे मी आपणाशी बोलेन.
ओके.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
जी नेहमी धरत नाही ते धरा. हात धरून साहेब, हात लावू नका. उभा सगळे उभा राहा. असं असं या. इकडे इकडे ये, असं असं. थोडं मागे सरा, मागे सरा. ओके, thank you. चला, कायमच्या शुभेच्छा.
काय भावना?
खरं तर आज सकाळीच मला ही गोष्ट समजली.
या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, दुसरे आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, पक्षाचे अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब, प्रफुल्ल पटेल साहेब, या सर्वांनी माझ्यावरती ही खूप मोठी जबाबदारी ही दिलेली. निश्चित प्रकारे आज सकाळी बातमी समजल्यानंतर शेवटी एका शेतकऱ्याच्या मुलाला आज कृषी खातं मिळतंय, याच्यासारखा आनंद कुठला असू शकतो. आणि निश्चित प्रकारे या माध्यमातून, या कृषी खात्याच्या माध्यमातून या राज्यातील शेतकऱ्यांना न्याय कसा मिळेल, या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये नाविन्यपूर्ण शेतीचे उपक्रम कसे राबवता येईल यावर माझा भविष्यामध्ये भर राहणार आहे.
Incoming voice call.
मामा, कर्जमाफीच्या ह्याच्यावरनं भरपूर आरोप प्रत्यारोप केले जात आहेत, त्याकडे कसे बघताल आता?
मी आजच अजून मी चार्ज पण घेतलेला, मला अजून कसलीही माहिती घेतलेली नाही. आणि कर्जमाफीचा जो विषय आहे त्या बाबतीमध्ये जो कुठला जो विषय असेल, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब ही मंडळी योग्य ती निर्णय घेतील. आणि अजून मी चार्ज घेतलेला नाही, त्यात मला अजून कुठल्याही प्रकारची मी माहिती घेतलेली नाही आणि माहिती घेतल्यानंतर निश्चित प्रकारे मी आपणाशी बोलीन.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.